Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात. सिंधुदुर्गात स्मशानभूमीत मृतदेहावर अंत्यसंस्कार करत असताना मधमाशांनी अचानक हल्ला केल्यात अनेक जण जखमी झाल्यात. ही घटना सिंधुदुर्गातील वैभववाडी तालुक्यातील तिथवली गावात घडली. अखेर 2 तासानंतर पीपीई किट घालून त्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेने वैभववाडी तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. शरद पवारांनी पक्ष फुटल्यानंतर महाविकास आघाडीचे जसे नेतृत्व केले ते मराठा आरक्षणासाठी आपण सर्व पाठिंबा देणाऱ्या पक्षांच्या नेत्यांना सोबत घ्यावे. अंतरवाली सराटी या ठिकाणी जाऊन महाराष्ट्राला मार्गदर्शन करावे. शरद पवार यांनी जर आमच्या आरक्षणासाठी पुढाकार घेऊन मार्ग सोडवला तर आम्ही सर्व मराठा समाज आपल्यासोबत राजकीयदृष्ट्या सक्रिय राहू. आम्हाला जर आपण पाठिंबा देणार नसल तर आम्ही राज्यभर लाक्षणिक उपोषण करू आणि आमचे पहिले उपोषण हे शरद पवार यांच्या घरापासून असेल, असा इशारा सकल मराठा समाजाकडून देण्यात आला. या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांनी आंदोलकांना नोटीस धाडली आहे. याबाबत सकल मराठा समाजाचे समन्वयक करण गायकर यांनी स्पष्टीकरण दिले. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपा सरकारने कांद्याच्या भावांविषयी पाऊल उचलले असून यावेळी नाफेड व NCCF मार्फत कांदा खरेदी केला जातोय. त्या कांद्याचे भाव आता वाणिज्य मंत्रालय ठरवणार असल्याचं सध्या नाफेड मार्फत जो कांदा खरेदी केला जातो त्याला भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी नाफेडला कांदा देणं बंद केले. वाणिज्य मंत्रालयामार्फत जो भाव ठरला जाणार आहे तो आठवड्यातून एकदा भाव ठरला जाणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर दिसून येतो. नाफेड कांद्याला 4000 रुपये भाव द्या अशी मागणी आता महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने अक्षय भारत दिघोळे यांनी केली आहे. नशा करू नकोस असे सांगणाऱ्या मित्राचाच राग आल्याने त्याची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार मुंब्रा येथे उघडकीस आलाय. त्यामुळे नशेच्या मोहापायी तरुण मुले खून करण्यासही मागेपुढे पाहत नसल्याचं समोर आलंय. हत्या करण्यात आलेल्या मेहताब याचा मृतदेह 9 जून रोजी मुंब्रा आंबेडकर डोंगरावर सापडला होता. त्यानंतर मुंब्रा पोलिसांनी या खुनाचा उलगडा केला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. रेहमानबाग येथे राहणाऱ्या मेहताब मुन्सरी हा 6 जूनपासून बेपत्ता असल्याने त्याच्या आई वडिलांनी या संदर्भात मुंब्रा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली होती. त्यानंतर 9 जून रोजी मुंब्रा बायपास रोडवर असणाऱ्या आंबेडकर डोंगरगाव मेहताब याचा मृतदेह पोलिसांनी सापडला होता. बुलढाण्यातील संगणक टंकलेखन व परीक्षेत मोठा घोटाळा उघडकीस आलाय. ऑनलाईन असलेली परीक्षा विद्यार्थी परीक्षा केंद्रावर न जाता बाहेरून देत असल्याचा धक्कादायक प्रकार चिखली येथील अनुराधा अभियांत्रिक महाविद्यालयात सुरू होता. मात्र राज्य शिक्षण मंडळाच्या सतर्कतेमुळे घोटाळा उघडकीस आलाय.
सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जळगाव जिल्ह्यातील 3 विद्यार्थी रशियातील ओलखोव नदीच्या किनारी फेरफटका मारत मारत गेले असताना लाट आल्याने त्यांचा त्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली होती. 10 दिवसानंतर या विद्यार्थ्यांचे मृतदेह भारतात त्यांच्या मूळगावी दाखल करण्यात आले. त्यांच्यावर अत्यंत शोककुळा वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. जिया व जिशान या भाऊ बहिणीवर मुस्लिम पद्धतीने तर भडगाव येथील हर्षद देसले या विद्यार्थ्यावर हिंदू धर्माप्रमाणे अंत्यसंस्कार करण्यात आले. बीड लोकसभा मतदारसंघातून पंकजा मुंडे यांना पराभवाचा सामना करावा लागला. तेव्हापासून बीड शहरासह आसपासच्या गावात तणावाचं वातावरण पाहायला मिळत आहे. लोकसभा निवडणुकीत बीड मतदारसंघात भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांचा पराभव झाला आणि त्यानंतर सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रकारच्या पोस्ट व्हायरल झाल्या. या पोस्टमध्ये भावनिक पोस्टसोबतच आक्षेपार्ह पोस्टही व्हायरल झाली होती. या आक्षेपार्ह पोस्टवरून मोठा तणाव निर्माण झाल्याचं पाहायला मिळत होतं. आक्षेपार्ह पोस्टच्या निषेधार्थ आधी पाथर्डी बंद, त्यानंतर शिरूर, त्यानंतर परळी वडवणी बंदाची हाक देण्यात आली होती. अशातच आता शिरसाळा बंदाची हाक देण्यात आली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला बिनशर्ती पाठिंबा दिला होता. त्यानंतर आता विधानसभा निवडणुकीत 215 ते 250 जागा लढवण्याचा नारा दिला आहे. दरम्यान आज राज ठाकरे यांचा वाढदिवस आहे. यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी येथे वाढदिवसानिमित्त मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे भावी मुख्यमंत्री आशयाचे बॅनर झळकवण्यात आले. जागतिक रक्तदान दिनाचे औचित्य साधून रक्तदानासोबतच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता संजय माळी यांच्या विरोधात आंदोलन केलंय. माढा तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाकडून रस्त्याची निकृष्ट दर्जाची कामे केल्याचा आरोप करण्यात आलाय. अभियंता संजय माळी यांच्या गळ्यात नावाची पाटी घालून, तोंडाला काळं फासून, गळ्यात नोटांच्या माळा घालून हे आंदोलन करण्यात आलंय. रत्नागिरी कोल्हापूर मार्गावरील अणुस्कुरा घाटात भली मोठी दरड कोसळल्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. सकाळपासून हे दरड हटवण्याचं काम प्रशासनाकडून सुरू आहे. तर ब्रेकरच्या साहाय्याने व जेसीबीच्या आधारे दरड हटवण्याचं काम सुरू आहे. सध्या अत्यंत सावधगिरीने दुचाकी व चारचाकीच्या वाहतुकीसाठी मार्ग सुरू करण्यात आला आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबते. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.